नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सातव्या आयोगातील त्रुटी दूर पण थकबाकी नाही, सुधारित वेतन श्रेणी एक जून पासून लागू. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्य सरकारच्या विविध विभागामधील कर्मचारी अधिकाऱ्यांच्या सातव्या वेतन आयोगातील वेतन त्रुटी दूर करण्यासाठी नेमलेल्या मुकेश खुल्लर समितीचा अहवाल सरकारने स्वीकारला आहे. त्यामुळे अन्याय झालेल्यांना दिलासा मिळाला असला तरी सुधारित वेतन श्रेणी दिनांक एक जून दोन हजार पंचवीस पासून दिली जाईल व त्याची थकबाकी दिली जाणार नाही असे वित्त विभागाने सोमवारी काढलेल्या आदेशात स्पष्ट केले. सातव्या आयोगात काही संवर्गावर अन्याय झाल्याची निवेदने संघटनांनी दिली होती. त्यावर सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजी निवृत्त अतिरिक्त मुख्य सचिव मुकेश खुल्लर यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्यात आली होती. सरकारच्या आदेशात नेमके काय म्हटले आहे? खुल्लर समितीच्या शिफारशीनुसार वेतन निश्चिती ही ज्या दिवसापासून सातवा वेतन आयोग लागू झाला होता त्या दिवसापासून लागू होणार आहे. मात्र त्याचा प्रत्यक्ष लाभ हा एक जून दोन हजार पंचवीस पासून लागू केला जाणार आहे. या काळात जे कर्मचारी निवृत्त झाले त्यांनाही थकबाकी दिली जाणार नाही, पण एक जून दोन हजार पंचवीस पासून सुधारित सेवानिवृत्ती वेतन लागू होणार आहे. या आधीच्या काळातही त्या त्या वेळच्या वेतन आयोगातील त्रुटी दूर करताना थकबाकी न देण्याची भूमिका राज्य सरकारांनी घेतलेली होती. कुणाकुणाला लाभ? कृषी, शालेय शिक्षण व क्रीडा, गृह उद्योग, ऊर्जा, कामगार, विधी व न्याय, वैद्यकीय शिक्षण, नियोजन, सार्वजनिक बांधकाम, उत्पादन शुल्क, महसूल, ग्राम विकास, पशुसंवर्धन, दुग्ध विकास, पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ, सरकार, पणन, वस्त्रोद्योग, वित्त माहिती व जनसंपर्क, अन्न व नगरी पुरवठा, महसूल व उच्च तंत्र शिक्षण, कृषी आणि बिगर कृषी विद्यापीठे, मराठी भाषा, वन, कौशल्य विकास, आदिवासी विकास, जलसंपदा, पाणी पुरवठा व स्वच्छता, विधानमंडळ, सचिवालय आदी विभागातील ठराविक संवर्गातील कर्मचारी अधिकाऱ्यांना या निर्णयाचा लाभ होणार आहे. राजपत्रित अधिकारी संघटनेकडून स्वागत. पण राजपत्रित अधिकारी संघटनेचे नेते समीर भटकर यांनी लोकमतला सांगितले की आजच्या निर्णयाचे आम्ही स्वागत करतो. विविध संघटनांकडून सरकारी विभागांनी या वेतन त्रुटीबाबतची निवेदने मागवली होती आणि ती पुढे खुल्लर समितीकडे दिली. मात्र काही विभाग असे होते की संघटनांनी केलेल्या मागण्या अवास्तव असल्याचे कारण देत आणि ही निवेदने खुल्लर समितीकडे पाठवलीच नाहीत. त्यामुळे काही संवर्गातील कर्मचारी अधिकाऱ्यांवरचा अन्याय अजून कायम आहे, तो सरकारने दूर करावा. कालबाह्य पदे रिक्त करा, खुल्लर समितीची राज्य सरकारला शिफारस. राज्य सरकारी सेवेतील काही कालबाह्य संवर्ग पदे रद्द करून काही पदे विविध उपयोगी मल्टीटास्किंग करण्यात यावीत अशी शिफारस मुकेश खुल्लर समितीने केली आहे. सध्याचे संवर्ग चाळीस वर्षापूर्वीचे होते, मात्र आता अनेक संवर्गाची आवश्यकता राहिली नसेल किंवा काही नव्याने निर्माण झाले असतील, काही नवीन प्रशासकीय विभागही तयार झाले, म्हणून नवा वेतन आयोग लागू करण्यापूर्वी सर्व संवर्गाचे योग्य मूल्यमापन आवश्यक आहे. सरकारने एक समिती नेमून निर्णय द्यावा असे खुल्लर समितीचे समितीने म्हटलेले आहे.
तसेच सेवा प्रवेशांच्या नियमामध्येही सुधारणा करावी असे म्हटले आहे. सर्वच प्रशासकीय विभागांनी त्यांचे आकृतीबंध कालानुरूप सुधारित करण्याची आवश्यकता आहे. एका संवर्गाला एकाच प्रकारची जबाबदारी न देता विविध उपयोगी जबाबदाऱ्या देण्याची आवश्यकता समितीने अधोरेखित केली आहे. धन्यवाद.